हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज एक छानसा मस्त असा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जर कोणी माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझी दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि आज होळी आहे, तर होळीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तर मस्तपैकी अशी होळी एन्जॉय करा. आणि आज प्रत्येक घरामध्ये काय बनते जेवणाला तर सांगायची गरज नाही, म्हणजेच की होळी रे होळी पुरणाची पोळी. तर मी सुद्धा आज मस्तपैकी पुरणाच्या पोळ्या बनवणार आहे. आणि पुरणाच्या पोळ्या बनवता बनवत बनवत तुम्हाला एक मस्तपैकी लहानपणीचा माझा किस्सा सांगणार आहे, जेणेकरून तुमचे लहानपणीचे बरेचसे किस्से तुम्हाला आठवणार आहेत. खायचं असेल तर मी पण खाते, मला अजून खोकला जास्त होऊ दे आणि सर्दी पण होऊ दे.
बघ बघ.
दाखवा. हां बस, जास्त आंबट नाही आहे ना पण.
साखर किती टाकायची? एवढी?
हां हां बस.
मला साखर.
चला, बरेचसे माझे काम आवरल्यानंतर मी आमटी बनवायला लागले. आणि आमटी कशी बनवते ते तुम्हाला सांगते. आणि आमटी बनवल्यानंतर माझा लहानपणीचा किस्सा तुम्हाला सांगते. पण आधी त्याच्या आधी आमटीची रेसिपी बघूया. तर मी पातेल्यामध्ये तेल टाकले, तेलामध्ये थोडीशी जिरी टाकलेली आहे. मोहरी माझ्याकडे संपली होती म्हणून मोहरी टाकली नाही, तुम्ही टाकू शकताय. थोडासा चेचून लसूण टाकायचा आहे, चेचूनच टाकायचा, कापून कुटून टाकायचा नाही, जेणेकरून टेस्टी आणि मस्त अशी चव येते लसणाला जरा थोडासा चेचून टाकल्यानंतर. आणि नंतर त्याच्यामध्ये एक तेजपत्त्याचं पान टाकलं, जे तुकडे करून टाकले. परत एक टमाटर टाकले, त्याच्यामध्ये काळा मसाला टाकलेला आहे, थोडीशी लाल चटणी टाकली, हळद टाकली. काळा मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल चटणी टाकली तरी चालेल. गरम मसाला टाकायचा जी तुम्ही वापरता तो, मी एव्हरेस्टचा मसाला वापरते तो ते टाकलेला आहे. थोडंसं पाणी टाकलं, व्यवस्थित हलवायचं आहे. टमाटे शिजल्यानंतर बघू शकता टमाटे शिजलेले आहे, तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आणि आता ही चण्याची डाळ टाकायची आहे. जे आपण पुरण वाटा शिजवायला ठेवतो ना, म्हणजे डाळ आपण पोळ्या करण्यासाठी, त्यातली साईडला गूळ टाकायच्या आधी थोडीशी डाळ मी साईडला ठेवली, थोडीशी वाटलेली आहे आणि ही डाळ टाकायची आहे, जेणेकरून आपल्या आमटी एकदम अशी सरभरीत होणार आहे, खूप जास्त अशी पातळ होणार नाही. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, व्यवस्थित हलवायचं आहे. मसाला थोडंसं तेल सुटत आहे. आता पाणी टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. पाणी कोणतं टाकायचं आहे, जे डाळीचं पाणी पण काढतो ना ते टाकायचं आहे. ते आम्ही त्याला येळवणी म्हणतो. बरेच जण काय काय वेगळ्या वेगळ्या नावाने बोलत असतील, तर आम्ही येळवणी म्हणतो. तर हे येळवणीचं पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. दुसरं पाणी टाकतं तर आमटीला जास्त चव लागत नाही आहे, त्याच्यासाठी आपण येळवणीचं पाणी टाकायचं आहे. जेवढं बी तुम्हाला पाणी टाकायचं आहे ते तुम्ही डाळीतून पाणी ते काढा आणि ते टाकाय. ठीक आहे, मी सुद्धा हे डाळीतलं काढलेलं पाणी आहे ते टाकलेलं आहे. याला आता 15 ते 20 मिनटं कमी गॅसवर मस्तपैकी उकळू द्यायचं आहे. बरेच जण आमटीला उकळत नाही आहेत, पण तसं न करता आमटीला व्यवस्थित उकळी आणायची आहे. थोडीशी आमटी आळली ना मस्त, म्हणजे आटली ना, आळली नाही, आटली ना तर थोडीशी सरभरीत आणि मस्त अशी होती. तर चला, आमटी माझी तयार आहे. कमी गॅसवर अजून चालूच आहे आणि पातेल्यात बघू शकता आटून तेवढी तयार झालेली आहे. आणि आता इथं पुरण वाटते, पण पुरण वाटत मी तुम्हाला माझा लहानपणीचा किस्सा सांगते.
तर माझ्या लहानपणीची एक आठवण अशी आहे की आमच्या गावात ना खूप जास्त असं मोठं एक मंदिर आहे आणि त्या मंदिरापुढे ना होळी पेटवायची. तर होळीच्या दिवशी एक मुलं, दोन मुलं पोतं घेऊन असे प्रत्येकाच्या घरी जायचे आणि त्यांच्या इथून 5-5 गौऱ्या घेऊन यायचे. तर आता गौऱ्या बऱ्याच जणांना माहिती असतील, कुणाला माहिती नसतील, पण तर 5-5 गौऱ्या घेऊन यायचे आणि ते गौऱ्याची सगळ्या घरच्या 5-5 गौऱ्या आणल्यानंतर त्या होळी रचायचे आणि बरेचसे मग लाकडं पण ठेवायचे त्याच्यावरती आणि खूप जास्त अशी मोठी होळी बनायची. आणि मग रात्रीच्याला पेटवली ना 5 किंवा 6 वाजता समजा रात्रीच्याला होळी पेटवली की बऱ्याचशा लेडीज सगळ्या गावातल्या म्हणा सगळ्या लेडीज ताट वगैरे मस्त नटून थटून यायचे आपलं ताट वगैरे घेऊन आणि पूजा करायची. आम्ही सगळे लहान लेकरं जाऊन उभा राहून बघायचे कोण कोण कशी पूजा करते, कोण कसं तयार झालेलं आहे आणि आम्ही पण मस्त तयार होऊन जायचो बघायला आणि खरंच खूप छान आणि मस्त वाटायचं. आणि घरी आमच्या पण होळी कधी पेटवली नाही, पण सण असला की पुरणपोळी वगैरे हे सगळं जेवण असायचं. घरात कुणी पुरणपोळी खाऊ किंवा नाही खाऊ, मग मी प्रत्येक सणाला मस्तपैकी पुरणपोळ्या, भजे, आमटी हे सगळं काय बनवायची. आणि आम्ही मग नटून खटून ती होळीचं सगळं बघायला जायचो आणि घरी येऊन म्हणायचं आपल्या घरी पण का पेटवत नाहीत होळी. बरेच जण तिथं मंदिरापुढे मोठी होळी पेटवलेले असतानासुद्धा बरेच जण आपल्या दारात होळी पेटवायचे. आणि मग आम्ही पण घरी येऊन म्हणायचं आम्हाला पण होळी पेटवायची. मग पप्पांनी म्हणायचं आपण नाही पेटवत, आपण गावात जातो ना बघायला, तुम्ही बघून येतो, मग घरी कशाला पेटवायची. तरीसुद्धा आम्ही तसंच पाठी लागायचं पेटवायची म्हणून. मम्मीनं म्हणायचं मग जाऊ दे ना, पोरं म्हणतात तर पेटू बापडीचे, करायचं काय ते करू बापडीचे, असं म्हणायचे. मग आम्ही पण काय केलं एका म्हणजे होळीच्या टायमाला एका, तर आम्ही पण गौऱ्या वगैरे आणल्या, सगळं तिथं बघून आलेलो की कसं कसं काय असते ते. मग सारण वगैरे काढलं दारातलं. तर आमच्या घरी काही जनावरं वगैरे नसायचे, तर गौऱ्या पण आमच्या घरी नसायच्या, तर आम्ही मग दुसरीकडून गौऱ्या वगैरे जमा केल्या. दारात सारून वगैरे काढल्यानंतर मग गौऱ्याची सगळी अशी होळी एकावर एक रचली. सगळे 5-5 होळ्याने करायचे, तर आम्ही म्हणायचे सगळ्यांच्या 5-5 म्हणून आम्ही बऱ्याचशा गौऱ्या आणायच्या, का तर खूप मोठी होळी होई आमचीसुद्धा म्हणून. आणि झाल्यानंतर मग त्याच्या कडीनं रांगोळ घालायची, तर रांगोळ पण नसायची, मग कधी असायची कधी नसायची, का तर आमच्या घरात आता सगळे आम्ही लहान म्हणायचं तर रांगोळी पण कुणी काढत नव्हतं. तर मग कोळशाने मस्तपैकी अशी कडीनं डिझाईन काढायची आणि मग त्याच्यावरती साईडनं म्हणजे व्यवस्थित डिझाईन येण्यासाठी कोळशाने पहिली हे करायची, जसं की आपण पेन वगैरे काय कसं डिझाईन पहिली काढतो तसं कोळशाने करायची. आणि कोळशाने काढल्यानंतर मग त्याच्यावर गव्हाचं पीठ किंवा ज्वारीच्या पिठाने असं मस्तपैकी अशी रांगोळी काढायची त्याची आणि होळीमध्ये तयार करायची. 5-6 कधी वाजते त्याची वाट बघायची, त्याच्या आधीच आम्ही दुपारच्या आधीपासून सगळी तयारी करून ठेवायची. आणि नंतर मग 5 वाजले की 5-6 वाजले की मस्तपैकी गावातले बघून यायचे पटकन होळी पेटवायला लागलेत का ती. लगेच मग ह्या टायमाला आमच्या घराकडली पण होळी पेटवायला यायचं पटकन. मग मम्मीनं पोळ्या वगैरे बनवलेलं असले की पहिले सगळ्यांनी पूजा फिजा करायची आपली नटून हे, आणि पूजा केल्यानंतर होळी पेटवायची. मग ती होळी जोपर्यंत पेटत नाही तोपर्यंत त्याच्याकडे नाचायचं, खेळायचं, जेवण वगैरे तिथंच घेऊन येऊन खायचं, खूप मजा करायची. आणि सगळे आम्ही लहान लहान असायचो, माझ्या चुलत्याची 3-4 मुलं, आम्ही 4 जण, असं करत 7-8 जण लेकरं सगळे मस्तपैकी मजा करायचो.
आणि केल्यानंतर मग रात्रभर ती तसं ठेवायचं. आणि हे पण असायचं आम्ही हे पण ऐकलेलं असायचं की जी गावात मोठी होळी पेटवली ना तर सकाळी सगळे ना त्या राख थोडी थोडी घेऊन घरी जायचे. तर हे कशासाठी राख न्यायची, तर सगळे जे घरात जेवढे माणसं आहेत ना ते सगळे आपल्या हातापायाला, अंगाला, तोंडाला लावायचे. तर म्हातारे माणसं जे होते ना गावातले म्हणा किंवा पहिलेचे लोक जे असायचे ना तर ते सांगायचे की अंगाला जर लावले ना तर अंगाला म्हणजे कोणतीही शरीराला आपल्या बिमारी होणार नाही आहे आणि चेहऱ्यावरचे स्किन प्रॉब्लेम जे असतात ना जसं की गौर म्हणा किंवा खाज येणं ते बरेचसे काय काय असायचे ती होणार नाही. आणि शिवाय हे पण असायचं की भूत पाठी लागणार नाही. आता हे भूत असतं का नसते कुणाला माहिती नाही म्हणा, पण तर तसं म्हणायचे की भूतसुद्धा पाठी लागणार नाही ती जर अंगाला लावलं तर. म्हणूनसाठी काय करायचं आम्हाला पण ती म्हणजे हे वाटायचं, मस्त वाटायचं की बाबा खरंच भूत नाही पाठी लागणार. मग आम्ही सकाळी उठायचं आणि मस्तपैकी ती राख ना पावडर लावल्यासारखी सगळ्यांना अंगाला, हाताला, पायाला, तोंडाला मस्त पावडर लावल्यासारखी सगळ्यांनी बसून मांडी घालून आपली लावून घ्यायची आणि उरलेले राख पण बांधून ठेवायची. कशासाठी तर आपण नंतर पण लावू ना, आता पुढल्या वर्षी यायला वेळ आहे तोपर्यंत आपण लावायची. मग पुढल्या वर्षी कधी आठवणीत राहिलं तर राहिले, पेटवायची, नाही तर मग परत गावात बघायला जायचं. असं म्हणजे मनात आलं तर काही गोष्टी करायच्या आणि तर नाही करायच्या. पण असे काही माझ्या लहानपणीचे कोणता सण आला ना त्या सणाची काहीतरी आठवण आली ना तर लक्षात येते. तर असं वाटतं की तुमच्यासोबत शेअर करावी, जेणेकरून तुमच्यासुद्धा बऱ्याचशा आठवणी काय असतील ते लक्षात येतील. तर तुमच्यासुद्धा काही लक्षात आठवणी आल्या असतील तर त्यासुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर बोलत बोलत बराचसा माझा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे, पोळ्या वगैरे माझ्या करून झाल्यात आणि माझा भाऊ येणार होता जेवायला. तर बनवत बनवत मी पोळ्या बनवतच भजे बनवले, परत कुरवड्या वगैरे तळल्या आणि एक शेवटची चपाती होती ती लक्षातच नाही माझ्या उलटायची, ती तव्याला चिटकून राहिली आणि करपून गेली पूर्ण. आणि सगळा स्वयंपाक झाल्यानंतर माझा भाऊ जेवायलाच आला नाही. कशासाठी तर मम्मीने पण पुरणपोळ्या बनवल्या आणि म्हणलं जाऊ दे, तर मम्मीने पण बनवल्या तर मी इथं जेवण करतो. म्हणलं ठीक आहे. तर मग आम्ही जेवायला बसलो, तोपर्यंत गुड्डी आली, तिचं बाळ पण आलं. मग तिला पण जेवायला बोललं की जेवण, तर गुड्डीला पण जेवायला लावलं. ती नको म्हणत होती रे मम्मीने जेवण बनवले, म्हणजे पोळ्याच बनवलेत, तरी तिला सुद्धा जबरदस्तीने जेवायला लावलं. मग सगळ्यांनी मिळून जेवण केलं मी.
चला काकाला बाय, काकाला बाय, काकाला बाय.
बाय बाय डुगू, बाय. आता काय खाल्लं दाखव.
Bye bye.
पप्पी पप्पी द्यायला येत होता काकाला, पप्पी दे.
Tata.
दे.
गुड नाईट करा.
Good night.
Good night.
दीदीला गुड नाईट, आकीला गुड नाईट.
नाही.
उद्या येतो, उद्या येतो मग. तिला सांग, आकीला सांग. हो म्हण.
कधी येतो?
हो म्हण. हो हो म्हण.
हो. आखीला हो म्हण. हा चल.
बाय किव्या, बाय किव्या.
दीदूला आपल्या I love you म्हणा की.
I love you too.
Bye.
आकीला म्हणा I love you.
I love you three. Bye Dugu.
चल म्हणा आकी, चल दीदीला म्हणा घरी.
नाही नाही.
बरं नको येऊ.
नाही, दीदी नाही येत आहे.
हो म्हणा.
हो.
हो, लय भारी म्हणते पण.
बाय.